पोलिसांनी ड्रग्जच्या इतिहासातली सर्वात मोठी कारवाई केलेली आहे. पुणे पोलिसांच्या पथकानं अनेक ठिकाणी कारवाई करत दोन हजार किलो मेफेड्रॉन जप्त केले. दिल्लीमध्ये संदीप धुनिया हे रॅकेट चालवत होता. काल रात्री दिल्लीमधून पुण्यामध्ये नऊशे सत्तर किलो ड्रग्ज आणलं गेलं. याचाही तपास आता पोलीस करतायत. अठरा फेब्रुवारीला पोलिसांनी सोमवार पेठेत मेफेड्रॉन जप्त केलं. त्यामध्ये तिघांना अटक झाली आणि त्यानंतर विश्रांतवाडी भागातून मिठाच्या पाकिटांमध्ये दडवलेलं पंचावन्न किलो मेफेड्रॉन जप्त केलं. तसंच कुरकुंभच्या केमिकल कंपनीमधून सहाशे किलो मेफेड्रॉन जप्त करण्यात आलं. दिल्लीला आणि सांगलीला इथूनच मेफेड्रॉन नेलं गेलं. कुपवाडामधून सुद्धा एकशे चाळीस किलो मेफेड्रॉन जप्त करण्यात आले. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी, पाहूयात.
पुणे पोलिसांच्या इतिहासातील सर्वात मोठी ड्रग्जची कारवाई पोलिसांनी गेल्या आठवडाभरात केली आणि जवळपास दोन हजार किलो ड्रग्ज जे आहे ते जप्त केलंय आणि हे ड्रग्ज पुणे, पुण्याच्या बाहेर आणि दिल्लीहून जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. मी आता सध्या उभा आहे ज्या ठिकाणी काल रात्री पुण्यात दिल्लीमध्ये जप्त केलेलं जवळपास नऊशे सत्तर किलो ड्रग्ज याच टेम्पोमधून पुण्यातून दिल्लीतून पुण्यात आणण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की या प्रकरणी जवळपास आठहून अधिक आरोपींना जे आहे ती पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. पुणे पोलिसांची ही सर्वात मोठी कारवाई जी आहे ती गेल्या आठवडाभरापासून सुरू आहे. पुणे, सांगली, दिल्ली यासह जी पा दौंडच्या एम I D C G आहे कुरकुंभची त्या ठिकाणाहूनही मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास आठ आरोपींना जे आहे ते अटक करण्यात आल्यानंतर आता या टेम्पोतून सर्वात मोठा साठा जो दिल्लीतून पुणे पोलिसांनी जप्त केला तो आणण्यात आलेला आहे काल रात्री. आता याचा तपास जो आहे तो न्यायाधीशांच्या मार्फत होईल. त्यानंतर पुणे पोलीस मुख्य सूत्रधारापर्यंत आता पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं इतिहासातील सर्वात मोठी ड्रग्जची कारवाई पुणे पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. कॅमेरामन सुमितसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.